तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता 2-3 दिवस झाले लगी तर व्हिडिओ काही काढला नाही होता, तर आज काढणं लावला, कारण की जे पहिले व्हिडिओ पडेल होते तेच टाकले होते मग. तर आता पहा इथे आमची मौरी होती, तर पुरी मौरी सोंगणं झाली पहा आमची इथली. तर 2-3 दिवस सोंगली होती, 2-3 दिवस पहिले सोंगली होती आणि मग नंतर आता हे पहा जे कवळे कवळे झाडं होते ना ते असेच राहू दिले, कारण की ते काय झालं ना त्याच्यामध्ये दाणेच राहिले नव्हते आणि ती बारीक मौरी निघली, पुन्हा जाडवाली निघली नाही. जी आपण घरी पेरेल राहते का ती जाड राहते मग, आणि ही तर थोडी बारीक आहे पहा, दिसू बी नाही राहिलेली, जिऱ्यापेक्षा बी बारीक बारीक दाणे तिचे. तर याच्यात शाळू पण पेरेल होती, तर आता बकऱ्यानं खाणं लागली ती, कारण की आता त्याला तर काही पाणीच नाही, एकदा दोनदा सोडलं होतं पाणी, जास्त काही सोडलं नव्हतं. पण मग थोडं वावर पडेल होतं तर त्याच्यानं टाकलं होतं, मग त्याच्यामध्ये म्हणलं चला बकऱ्या तरी खातील त्याच्यामध्ये. पण मग काय झालं आता त्याला बी काही आहे नाही एवढी, कारण की बारीक बारीक राहिली ना ती, त्याच्यानं काही. आणि त्याच्यामध्ये मावऱ्या बी होत्या, तर मावऱ्या 4-5 दिवस झाले, 8 दिवस झाले सोंगून ठेवेल होत्या. आणि त्याच्यानंतर मग आता पहा आमच्याकडे आभाळ बी भरपूर येऊ राहिलं आता. तर आता तिथे चरू राहिले बकरे, तर तिकडं तशीच ठेवली, कारण की ती काय झालं होतं थोडी हिरवी होती, तर त्याच्या ना तशीच ठेवली मग हिरवी असल्यामुळं, कारण की त्याच्यामध्ये दाणेच नव्हते आणि पुरं कवळे होते ते, हिरवे दाणे होते त्याच्यामध्ये पुरे, तर त्याच्या ना तिकडे काही सोंगली नाही, मग तिकडं तसंच राहू दिलं. तर आता वाळली ती पण मग काय थोडंफार येतं आता खाईन द्यायला बकऱ्या, कारण की ठेव काढून बी काही फायदा नाही, त्याच्यामध्ये काही निघलंच नाही, असंच राहतं. कारण की आम्हाला वाटलं होतं, आम्ही 1 किलोचं पॅकेट आणलं होतं लगी ते 100 रुपयाला दिलं होतं ते, पण मग आम्हाला वाटलं होईन म्हणलं थोड्याफार, पण मग काय झालं ना काही नाही झालं एवढं, काय एखादं टोपलं झालं असं, जास्त काही झालं नाही, ते एकच टोपलं झालं मोजून तरी. पण मग तेवढ्या घेतल्या काढून, कारण की बकऱ्या सोडणं होत्या त्याच्यामध्ये चरण्यासाठी. तर आता बकऱ्याला बी चरायला इतकं उन्हाळा चालू झाला आता, तर त्याला चरायला पण काहीच नाही राहिले आता. तर त्याच्यानं त्याला थोडंफार मग आहे म्हणलं, एक अर्धा जास्त काही आहे नाही त्याच्यामध्ये, का थोडंसं हिरवं दिसू राहिलं, ते बी काही जास्त हिरवं नाही आहे. तर आता त्या खाऊ राहिल्या इकडं. तर आता एक अर्ध धांडा आहे लगी, तर त्यानं लावलं त्याच्यामध्ये खाणं. तर आता पाहि इथे इतकं भुगुल दिसू राहिलं मोठाच कोणी म्हणून. एका वर्षी ना आम्ही याच्या पेरेल नव्हत्या त्या आळा गेलो होत्या, तर याच्यामधल्या होत्या त्या आपल्या गावामध्ये उगेल होत्या पहिले ना, गावामध्ये लय मवऱ्या उगायच्या, पण मग आता काय एवढ्या उगतच नाही गावामध्ये, थोड्याफार त्या उगल्या तर. तर तेवढं उगल्या होत्या, तर मग आम्ही तशाच राहू द्यायला त्या. तर त्याला काही आम्ही उपटलं बी नव्हतं आणि काहीच नव्हतं केलं, आणि तेव्हा काही गावावरचं काहीच नव्हतं, तर त्याच्यानं तशाच राहिल्या होत्या. तर आम्हाला एक गोणी मवऱ्या झाल्या त्या एवढ्याच काड्याला, एक गोणी मवऱ्या झाल्या. आणि आता तर काय एक टोपलंसच झालं त्याच्यामध्ये. पण मग काय म्हणलं थोडंफार आहे तर तेवढं काढून घेऊ, कारण की बकऱ्या चरायला काम येईन म्हणलं, मग त्याच्याकरता काढून घेतलं होतं. तर ह्या पा एवढं घाण निघलेली की त्याच्यामध्ये त्याची. पण मग मवऱ्या काही निघल्या नाही, कारण की जास्त बारीक होत्या त्याच्या यानं त्याच्यामध्ये काहीच निघलं नाही. आणि जी आपली जाडवाली मौरी राहते का अशी, ती थोडी जाड राहते, तर ती चांगली किती म्हणजे जास्त होती ती आणि जास्त दाणे पडते त्याला. ते छोटे छोटे दाणे होते, पण मग ते पडले बी नाही काही आणि काही निघले बी नाही त्याच्यामध्ये. तर आता बा दिवस माळवला लगे. तर आता झालंही वावर मोकळं बकऱ्या चरासाठी, कारण की आता इतकं कडक ऊन पडू राहिलं, त्याच्याने त्याला बी खायला काहीच नाही राहिलं होतं. तर मग म्हणलं आता ते तरी चरतीन त्याच्यामध्ये. तर तिकडं बी अजून भरपूर मवऱ्या राहिले, तर त्या बाकीच्या अजून राहिले काढायच्या, पण मग त्याला काही काढणं नाही आम्हाला, कारण की जाऊ द्या त्या तरी खाईन. तर जास्त बी खाल्लं तर मग हे होतं ना, त्याला सैन होत नाही, त्याच्यानं मग त्या काढल्या होत्या आम्ही.